छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आधी जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी अनिता धोंडबाराव जाधव आज मी येथे अशा एका महान पुरुषाची गाथा उलगडणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजयसारखी तलवार चालून गेला, विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी झुकून मुजरा केला असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीत जन्मलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण इथली माती जन्मताच त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण देशात सर्वत्र पसरले आहे. कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्षे उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारत्या सागरी लहरींना, अरे माझा शिवबा कसा होता, अरे माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे व सर्वांना प्रेरणा देणारे आहे. छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तीनही जनते जाणणारे, शी शिस्तप्रिय व वाणी जतेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारे, र राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजीराव जाधव यांची कन्या, कन्या म्हणजेच साक्षात दुर्गा भवानी रणचंडी अशी जिजाऊ यांचा विवाह तोंडीस तोंड निजामशाहीतील थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात नेहमी लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे आणि अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक धकास धगमगता पेटता अंगार. आणि अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद तृतीय शके 1551 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंची पुण्याई आली. फळाला कारण जनतेचा पोशिंदा. राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षांपासून अंधारात जात पडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजामातेच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकविले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोणी रडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, आणि जर कोणी रडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. अशी शिकवण जिजाऊकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भावड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणून म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. अशा या वीर मातेने घडवलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असतील ते राज्य आणि कसे असतील ते छत्रपती. अहो शिव छत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिव छत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिव छत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिव छत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिव छत्रपती म्हणजे मनामनातले धैर्य, शिव छत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिव छत्रपती म्हणजे जिजाऊचे पुत्र, शिव छत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. आणि अशा या वीरांना घडवण्याचे काम केले राजमाता जिजाऊंनी. मातेकडून मिळालेले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्याप्रमाणे वाटचाल केली. त्यांनी सह्याद्रीच्या कडे कपाटीत भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, यसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंतात घुमली आणि वयाच्या 16व्या वर्षीपासून स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची, त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. देशात लाट आणली भगव्या झेंड्यांनी आणि मुहूर्त मेळ शेवटी. म्हणूनच म्हणतात, तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती, तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती.
मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बाळगण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची, परिस्थितीला मातेसमान मानून तिचे रक्षण करण्याची, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राज्याची जयंती, शिवछत्रपतीची जयंती. जाता जाता मी एवढंच म्हणेन, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य वसू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य वसू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे. शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझे छोटेसे भाषण संपविते. छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की, स्वराज्य जननी जिजा माता की जय. जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.